नमस्कार मित्रांनो, तुम्ही शेती करता, यंत्राने शेती करता, आधुनिक पद्धतीनं करता, वेगवेगळ्या प्रकारचे रासायनिक खतं वापरता, वेगवेगळ्या प्रकारचे औषधं वापरून शेती करता, विविध प्रकारचे. आता तर AIवर शेती आली. बारामतीमध्ये AIचा वापर करून, म्हणजे AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून पिकाला किती पाण्याची गरज आहे, पिकाला खताची किती गरज आहे, याच्या आधारावर पाणी आणि खतं पुरवले जातात, पिकांवर फवारणी केली जाते. परंतु तुम्ही सगळे मागास आहेत, एकदम बॅकवर्ड आहे. तुम्हाला शेती करायची अक्कल नाही आहे. शेती कशी करतात हे तुम्हाला कळत नाही. शेतीतलं तुम्हाला ढ कळत नाही. तुम्ही इतकं उत्पादन घेता काय, तितकं उत्पादन घेता काय, कोणी सांगतं ना मी इतकं उत्पादन घेतलं, पण तुम्हाला अजिबात शेती करायची अक्कल नाही आहे. शेती कशी करते हे तुम्हाला कळत नाही. आता तुम्ही म्हणशाल, बाबा तुझ्या डोक्यात फरक पडला का, तू आम्हाला असं का म्हणून राहिला? तर नक्कीच तुम्ही मी सांगितलेली ही बातमी ऐकून तुम्हाला सुद्धा हाच प्रश्न पडेल का, अरे आम्हाला का माहीत नव्हतं हे? आम्हाला जर हे तंत्र माहीत असतं तर आम्ही पण अशी शेती केली असती. भाजपचे खासदार आहे नितीन गडकरी, म्हणजे ते केंद्रीय मंत्री आहे, म्हणजे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहे ते केंद्रातले. खूप रस्ते करतात असं त्यांच्याबद्दल सांगितलं जातं. तर त्यांच्याकडे जी काही शेती आहे 30-40 एकर, तर त्यांची पत्नी ती शेती सांभाळते, असं 60 एकर शेती वाटते त्यांना, असं त्यांनी, मी त्यांचं भाषण ऐकलं. ह्या कांचन गडकरी आहे ना, यांच्याकडे बघून वाटत नाही का हे खरं शेतकरी आहे. या बांधावरच्या सुद्धा नाही, ते अगदी एसीमध्ये बसून घरी बसून शेती करतात. त्यांच्या तोंडावरची लाली, ते चेहरा वगैरे सगळं मेकअप वगैरे बघून नाही वाटत का ते शेती करत असतील म्हणून. आणि त्यांना एक पुरस्कार देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते वसंतराव नाईक, विदर्भातलेच होते, त्यांच्या नावानं प्रयोगशील शेतकरी म्हणून त्यांना पुरस्कार देण्यात आला आहे. कसं आहे, एकतर संस्था आहे नाही जी कोणती वसंतराव नाईक नावाच्या पुरस्कार यांना दिला आहे, किमान त्या वसंतराव नाईकांचा आदर्श डोळ्यात ठेवून, डोळ्यासमोर ठेवून यांना पुरस्कार द्यायला पाहिजे होता या कांचन मॅडमला. म्हणजे आपण किती भंपक बोलतोय, किती बेअक्कलसारखं बोलतोय, याचा काही म्हणजे यांना धरबंद राहिलेलं नाही. बोलायचं म्हणून बोलायचं. आता आपल्या तोंडापुढं माईक आला, पुरस्कार मिळाला आपल्या नवऱ्यामुळं. आता ज्या संस्थेने पुरस्कार दिला त्याच्यात काहीतरी आर्थिक हित संबंध असणार, त्यांना काहीतरी मिळत असणार या गडकरीकडून, केंद्रीय मंत्री म्हटल्यावर.
आता कांद्याचं विक्रमी उत्पादन घेतात म्हणे. त्यांचं मी पूर्ण भाषण ऐकल्यानंतर मला कळलं, त्यांनी इकून नाशिकच्या अंगून बी नेलं, शेतकरी बोलून घेतला, त्याच्याकडून जे काही तंत्र असेल ते माहीत करून घेतलं आणि किती उत्पादन घेतलं माहिती आहे त्यांनी एकरी. आता त्यांनी 7000 किलो सांगितलं. 7000 किलोचं जर क्विंटलमध्ये काढलं ना तर फक्त 70 क्विंटल इतकं उत्पादन घेतलं त्यांनी. आता आपण महाराष्ट्रात कोणचाही म्हणजे सगळ्यात निष्काळजीपणे शेती करणारा जरी असला ना तरी तो सुद्धा 70 क्विंटलपेक्षा एकरी जास्त उत्पादन घेतो कांद्याचं. आणि या बाईने, ह्या मॅडम यांनी 1,35,000 रुपये खर्च केला 1 एकर कांद्यासाठी आणि उत्पादन किती घेतलं म्हणजे 70 क्विंटल. अहो इकडं कांचन मॅडम आमचे शेतकरी 150, 200, 250 इतकं एका एकरामध्ये क्विंटलचं उत्पादन घेतात. म्हणजे 200-250 क्विंटलपर्यंत एका एकरात शेतकरी उत्पादन घेतो. आणि यांना पुरस्कार दिला कशाला? 70 क्विंटलला. आणि ऊसाचं टनेज त्यांनी घेतलेलं आहे 88 टन. 88 टन म्हणजे तसं काही लय विशेष नाही बरं का. इकडं सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या भागात 100, 120, 150 टन एका एकरामागं उत्पादन घेतात शेतकरी कमीत कमी खर्चात. आणि यांच्याकडं आता बरं भक्कम पैसा आहे सार्वजनिक बांधकाम खात्याचा, तेव्हा हे असं पैशाची उधळपट्टी करतात आणि लोकांना दिशाभूल करतात, खोटी माहिती देतात, भंपकपणे बोलतात. 70 क्विंटल उत्पादन घे, 70 क्विंटल हा म्हणजे लईत लई मला वाटतं दोन चांगल्या टू व्हील टारल्या दोन भरून घेतल्या एका क्विंटलमध्ये. तर यांचा एक कांदा 1-1 किलोचा आहे. त्यांनी भंपकपणे असं सांगितलं का मापच करायचं काम नाही, एक कांदा दिला का 1 किलोचं माप झालं, मोजायचं कामच नाही, एक कांदा ठेवला का झालं 1 किलो. इतकं जर तुम्ही म्हणजे एक एक कांदा जर <laughs> 1 किलोचा आहे तर म्हणजे जवळजवळ एवढ्या आकाराचा म्हणजे डांगरापेक्षा थोडा कमी किंवा डांगराच्या अर्ध्या आकाराचा तो कांदा असेल. तू काहीतरी बोलायचं, लोकांची दिशाभूल करायची. आता हे सगळं कसं शक्य झालं? एवढा प्रयोग यांनी केला, प्रयोगशील शेतकरी या.
तर इतक्या दिवस यांनी जे बहुजन, आता या कांचन मॅडम आहे ना, हे ब्राह्मण आहे, नितीन गडकरी आहे ब्राह्मण आहे. आता मी जातीवर आलो, आता मला जातीवर येण्याचा अधिकार आहे, धर्म काढण्याचा अधिकार आहे. का बरं माहिती आहे का? आपल्या देशाचे पंतप्रधान आहे नरेंद्र मोदी, हे उठसूट किंवा जे सत्ताधारी लोक आहे हे उठसूट दुसऱ्याचा धर्म काढतात, दुसऱ्याची जात काढतात, त्याच्यावरून त्याला चिडवतात, त्याच्यानंतर जातीवरून दुसऱ्याची हेटाळणी करतात. त्यांनी काही पेड लोक ठेवलेले, त्यांच्या कुटक्यावर जगणारे, ते दुसऱ्याची जात काढतात. म्हणून आता <clears throat> मला पण यांची जात काढायचा अधिकार आहे. हे ब्राह्मण आहे आणि इतक्या दिवस आपल्याला यांनी खोटी माहिती म्हणजे ही माहिती दडून ठेवली का अमुक गोष्ट, आता कोणती गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. भरघोस उत्पादन कशामुळे येतं, तर एक मंत्र आहे यांच्याकडं आणि त्या मंत्रामुळं प्रचंड उत्पादन येतं शेतात. आणि वेगवेगळ्या स्टेजला या गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे जसं आता तुम्ही बी पेरायला निघाले ना, मग तू श्रीसुक्त नावाचं मंत्र म्हणायचं, नांगरणी करायची श्रीसुक्त मंत्र म्हणा, पीक 2 पानाचं झालं श्रीसुक्त मंत्र म्हणा, त्याने फुलं धरले श्रीसुक्त मंत्र म्हणा, फळं धरले श्रीसुक्त मंत्र म्हणा, पीक तुम्ही बाजारात घेऊन चालला श्रीसुक्त मंत्र म्हणा. कांचन मॅडम, जर मग तुमच्या श्रीसुक्त मंत्रामुळं शेतकऱ्यांना तुम्ही जर इतक्या दिवस ही माहिती दडून ठेवली नसती तर शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला भाव मिळाला असता. सोयाबीनला 4000 भाव आहे, 6000, 10,000 आणि किंवा मग शेतकऱ्याला वाटण तेवढा भाव त्यांनी ते श्रीसुक्त मंत्र म्हणून मिळवला असता. ऊसाला शेतकऱ्याला भाव मिळवता आला असता, दुधाला भाव मिळवता आला असता. परंतु आपल्या जातीला काही सामाजिक गोष्टी मिळालेल्या आहे ना, त्याचा गैरवापर करायचा. एकतर यांनी दडून ठेवून मोठा गुन्हा केलेला आहे. असे जर मंत्र म्हणून जर पिकं येत असते तर मग हे खतं, हे बी, वेगवेगळ्या प्रकारचे नवीन पद्धतीचे बी, बियाणं, रासायनिक खतं हे कशाला निघले असते हो? परंतु म्हणजे आता ही महिला यांच्याबद्दल जास्त बोललं नाही पाहिजे. खोटं किती बोलायचं तर यांच्याकडून शिकलं पाहिजे. खोटं, दिशाभूल करणारं, भ्रमनिरास करणारं लोकांची. काय तीर मारला म्हणे, <laughs> हसू येतं यांच्याबद्दल. 70 क्विंटल एकरी उत्पादन घेतलं आणि खर्च किती केला कांद्याला, एक एकराला 1,35,000. अगदी बेशरमपणे आपल्या भाषणात सांगता. आणि ही कोण संस्था आहे ना, यांनी यांना प्रयोगशील शेतकरी म्हणून पुरस्कार दिला.
यांचं पण सत्कार केला पाहिजे चपलेनं एकदम. म्हणजे यांच्यावर वास्तविक खरं पाहिलं तर अंधश्रद्धा पसरवण्याबद्दल गुन्हा दाखल झाला पाहिजे. परंतु आता सत्ता यांची, तेव्हा यांना कोण यांच्या विरुद्ध जाणार आहे? लोकांना येड्यात काढण्याचा धंदा करतात आणि स्वतः मात्र काही दिवे पाडलेले नाही. 1,35,000 खर्च करून जर तुम्ही 70 क्विंटल उत्पादन घेतलं आणि म्हणजे केमिकल लॉच झालेलं आहे यांच्या डोक्यात. एकीकडं सांगतात का 70 क्विंटल घेतलं, एकीकडं सांगतात 1 किलो एक कांदा 1 किलोचा. म्हणजे कसं असं कसं शक्य असू शकतं? 1 किलो कांदा होऊच शकत नाही. आता आम्ही इतके दिवस कांद्याचं उत्पादन घेतो. आमच्या बापाची पिढी गेली, आमची पिढी चालली ते कांदे उत्पादन करताना किंवा बाकीचे जे काही पिकं असेल ते करताना. 1 किलोचा जर कांदा होणार असेल ना, तर तो 1 किलो व्हायच्या अगोदरच फुटून जातो, फुटून जाईन, त्याचं दुबाळा होईन, दोन भाग होईन त्याचे. परंतु या भंपक कांचन मॅडमनी लोकांना चुकीची माहिती दिली. यांच्यावर खरं तर भ्रमनिरास केल्याबद्दल, लोकांचा दिशाभूल केल्याबद्दल गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.